वैभवजी शिंदे गटाने आता पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वी ही घटना होती त्यावेळेला वैभव नाईक हे आमदार होते आणि त्यांच्या का वैभव नाईकच या प्रकरणात कराड आहेत आणि नि त्यावर निलेश असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वीची घटना घडली त्यावेळेला ती बॉडी कुठे पोली होती हे वैभव नाईकांना माहिती आहे त्यामुळे वैभव नाईकांचीच पोलिसांनी चौकशी करायची त्यांनी मागणी केली खरं याआधी सुद्धा अंकुश राणेंची हत्या झाली होती चुलत काका त्यावेळीसुद्धा नारायण राणेंनी माझ्यावरच आरोप केले होते की वैभव नायकांनी हाते आज पण ज्या पद्धतीने गेल्या दोन वर्षापूर्वी ही हत्या झाली आणि हत्येतले प्रमुख आरोपी असलेले सिद्धेश शिरसाट हे यांच्या हाता कोण आहे सगळ्यांना माहिती झालेलं आहे आणि त्यांच्या हक्कामुळे हे दोन वर्ष प्रकरण लपलं होतं परंतु त्यांच्यात असलेल्या आर्थिक देवगे शिंदे गटातल्या दोन युवा नेत्यांमध्ये असलेल्या आर्थिक देवगेमीवरून हे प्रकरण पुन्हा बाहेर पडलं आणि या प्रकरणाला वाचा दिली खरंतर शिंदे शिरसाड गेल्या एकूण झाल्यापासूनच राजकारणामध्ये सक्रिय झाला सत्ताधारी पक्षामध्ये सक्रिय झाला आणि त्याला कोणतं पाठबळ होतं त्याच्या नावावर इथले आमदार निलेश राणे अनेक कार्यक्रम करत होते लोकसभा आणि विधानसभांच्या जल्लोषामध्ये सुद्धा त्याचा त्याच्याच खर्चातून ते कार्यक्रम झाले होते दहीहंडी असू देत नरकासूर स्पर्धा असू देत त्याच्याच खर्चात ह्यांच्याच बॅनरखाली हे कार्यक्रम झाले होते थे आणि गेल्या दहा वर्षामध्ये गे हे असे हा शिंदे शेजार हा असलेला अवैध दारूचा जिल्ह्यातील एक नंबरचा व्यापारी आहे आणि त्यांच्यावर याचे फोटो लागतात दोन सादर चालू आहे वाळू चोरा करून याचे फोटो लागतात त्याचबरोबर मटका व्यावसायिकांवर यांचे फोटो लागतात कुटक्यातील एका व्यापाऱ्याकडे पन्नास लाख रुपयाची खंडणी ह्यांच्यात एका माणसाने कुळाच्या शिरसा पाण्याच्या शिरसाट व्यापाऱ्याकडे मागितली आणि त्यामुळे या सगळ्यांच्या गेल्या दहा वर्षांची परिस्थिती कायदा सुस्थितीची न होती पूर्णपणे बोजवारी झाली आणि त्या त्याच्या पाठीची कुठली आका असल्यामुळे ही परिस्थिती झाली आहे त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षाच्या जिल्हा निर्देशांमध्ये या निदेश राणे सांगितलं की दोन वर्षापूर्वीच्या प्रकरणाचा तुम्ही चौकशी का करताय असं त्या ठिकाणी व्हिडिओ दाव्या आपण उचलतो आणि व्हिडिओ आहेत म्हणजे हा प्रकरण आमचं एक सर्वसामान्य माणसाचं अपहरण करून त्याचा खूप करण्यात आला आणि पोलीस त्याचा तपास करताना तो तपास दोन वर्षापूर्वी का करताय असे इथले आमदार सांगतायत त्यांच्यावर त्यांना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे एवढंच नव्हे तर दीड वर्षापूर्वी हे प्रकरण माहिती असलेल्या लोकांवर सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे